पारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावात दोन सख्या अल्पवयीन मावस बहिणीवर चार जणांनी मिळून सामूहिक बलात्कार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. सदर आरोपींनी मुलीवर अत्याचार केल्याचा व्हिडिओ काढून तो व्हिडिओ दुसऱ्याला दिला व त्यांनी तो व्हिडिओ एका अल्पवयीन मुलीला दाखवून तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. या प्रकरणी दोन अल्पवयीन मुलांसह एकूण 5 जणांवर पारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद पीडित मुलीच्या आईने पारगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत पारगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या एका गावात दोन सख्या अल्पवयीन मावस बहिणी घरात एकट्या असताना अवधूत राजू पंचरास, कुणाल कैलास बोराडे आणि इतर दोन अल्पवयीन मुले सर्व राहणार धामणी, तालुका आंबेगाव यांनी घरात घुसून दरवाजाला आतून कडी लावून दोघी अल्पवयीन बहिणींना मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देत त्यांच्यावर सामूहिक बलात्कार केला आहे. तसेच सदर आरोपींनी मुलीवर केलेल्या अत्याचाराचा व्हिडिओ तयार करून तो महेश सुभाष तांबे याला दिला होता. त्यानंतर महेश तांबे याने तो व्हिडिओ पीडित अल्पवयीन मुलीपैकी एका मुलीला दाखवून तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्याने त्याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर दोघी मावस बहिणी शिक्षणासाठी बाहेरगावी राहत होत्या. काही दिवसापूर्वी त्या सुट्टीला गावी आल्यानंतर त्यांच्याबरोबर ही दुर्दैवी घटना घडली आहे. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले असून या घटनेचा तपास मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण फुगे करत आहे.